ये रे बाबा, तुम्ही मला मशीन लावलं, त्यावेळेस त्यात हवा भरली नाही, तर तुम्ही काय सांगितलं? हे योग्य नाही, दुसरं घ्या. म्हणले का नाही? म्हणले का नाही? अरे तुम्ही म्हणला तर त्यांच्याकडे काय बघता? म्हणले का नाही? अरे बाबा, साधा प्रश्न आहे. तुम्ही जर देव आहेत, डॉक्टर कोण आहे? देव आहे, बरोबर ना? तर देवाने खोटं का बोलायचं? तुम्ही ते मला बसविलं, बसवल्याच्या नंतर त्याला चिरकळी वरून, तुमच्या भाषेत काही म्हणत असेल त्याला, आमच्या खेड्यात त्याला चिरकळी म्हणते, ती अशी दाबून बसली तुम्ही, अशी एका पारे माकडा हो, अशी दाबून बसली. तुम्ही त्याच्यात हवा भरली तर ते बसा ना, कारण तुम्हाला तिथं बीपी दाखवे ना ते तुमच्या मशीनवर, का इथं व्यवस्थित पॅक झालं नाही ते म्हणून. मग तुम्ही म्हणले दुसरं आणावं लागल. अरे बाबा, मशीन चालूच आहे ना, मी बी म्हणतो नाही, पण इथं ते हवा भरली, हे बसाना तर निष्ठायला लागलं. तर त्यावेळेस त्या मॅडम म्हणले हे आपल्याला दुसरं आणावं लागलं. तर आम्ही नाही नाही, अरे मी म्हणतो मशीन चालू आहे, तुम्ही जे इथं बसवलं पट्टा, त्या पट्ट्याला असं खोसलेलं होतं, इकडून दोनदा हवा भरली तुम्ही, दोनदा पॅक केलं त्या मॅडमने, दोनदा पॅक केलं तरी ते निघलं. मग इकडं रिझल्ट दाखवेना ना किती बीपी आहे, तेच सांगतो ना मी मी सुद्धा. मग ते तुम्ही म्हणले दुसरं आणा, मी म्हणलो दुसरं आणा, मी शब्द काढला, मी शब्द काढला का? मग मीडियावाल्याला कसं काय म्हणले तुम्ही याला? मी म्हणलं दुसरं आणा, दुसरं पाहिजे. मी म्हणलोच नाही, तुम्ही थोडं आमचं घेतलं, आमचं घेतल्यावर मी म्हणलं नको आम्हाला, तुम्ही तुमचा उद्योग बघा, बस एवढंच भांडण आहे आता तुमचं आमचं काही नाही दुसरं झालं, ओके, तेवढंच भांडण आहे आमचं. खरं खोटं केलं याच्या समोर, बाकी काही नाही. तुम्हाला आता सांगितलं ना मी, हे लोक खोटारडे, हे धचा मा करते. काल बघितलं ना, नाही पोरांनी काही करून आमचं आम काम का केलं म्हणले लगेच बातम्या. त्याच्या आधी हेच पोरं होते, हेच चॅनल ओली आहेत, असं असतंय. हे गिरू शकतात खालच्या स्टेप पर्यंत, आणि याचा फटका ह्या डॉक्टरांचा, ह्या साध्या डॉक्टराचा फटका मेन डॉक्टरला बसतो, तसंच खालच्या पत्रकाराचा फटका संपादकाला आणि चॅनलला बसतो. असं असतंय. मग आपण जरा हुशार वागायला शिका ना. मी कसं एका दिवसात हुशार वागायला शिकलो.
त्या असल्या लगेच बोलायचं नाही. हे काय हे, हे म्हणू शकतात काही पण अमुक अमुक झालं. सावध व्हा, सावध व्हा पोराहो, बोलू नका कुणाला.
डन करा डन.